हाय नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना प्रथम दीपावलीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा मी आत्ताच आले बाहेरून, बारा सव्वा साडेबाराला गेले होते बाहेर. बघा आत्ताच उन्हातून आले आहे बघा. आणि ह्याच्या पप्पाने पाठवले पैसे, म्हणलं चला म्हणलं काहीतरी आणू देवालासाठी, देवासाठी एक नारळ घेऊन आले. नारळ आहे तिथे बघा, आता ठेवला आहे मुलाने, नारळ आणलं. आणि हे बघा हे लक्ष्मीचं हे आणलं मी मंदिरासाठी, ब ह्याच्यासाठी बघू शकता, तुम्हाला दिसतंय का नाही तर काही कळत नाही मला. हे बघा शुभ लाभ हे घेऊन आले. त्याच्यानंतर दरवाजाला <clears throat> पट्टी आणली आणि लक्ष्मीचे पावलं आणले. लक्ष्मीचे पावलं हे बघा, आणि पट्टी आणली दरवाजाला. आणि रांगोळी पाडायसाठी म्हणजे बारीक सारीक काहीतरी वस्तू लागत असणार रांगोळी पाडायसाठी, हे रांगोळीचे टिपके आणि हे रांगोळी पाडण्यासाठी हे दोन आणले. मेहंदीचा कोन आणला, एक कोन घेऊन आले. आता संभावने सगळं ठेवून दिलं आहे बघा. आत्ता मेहंदीचं कोन आणलं, टिकल्यांचं पॉकेट आणले. कुठे आहे रे डब्बा? टिकल्यांचं पॉकेट घेऊन आले. येते ठेव, तोडशील, रांगोळी निघेल त्याच्यातून. दिवे तयार करून ठेवलेत बघा इथे मी. टिकल्यांचे पॉकेटं नव्हते, मग पिल्लूसाठी आणि माझ्यासाठी टिकल्यांचे पॉकेट आणले. इथे काही तिकडं तिकडसारखं भेटत नाही ना. झुमके घेतले आणि हे पिल्लूला घेतले क्लिप. मध्ये त्या दिवशी आणलं होतं मी बेल्ट वगैरे. हे बघा हे बेल्ट वगैरे असं आणलं आहे पिल्लूसाठी. पिल्लूसाठी काय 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 घेतलेलं आहे मी पहिल्यापासून सुरुवातीपासून. हे बघा एक कप हे सगळ्या डब्बा भरलेला आहे बघा पिल्लूसाठी सगळा मेकअपचा. हा एक इथे एक वरचा डब्बा भरलेला आहे मेकअपचा बघा, हा एक डब्बा भरलेला आहे तो रेग्युलरचा. आणि हे मेकअप आहे सगळं बघा, फाउंडेशन हे होते. मी पहिलं म्हणजे कधी झाला आता एक वर्ष होऊन गेला असेल तेव्हा घेतलेले आहेत मी हे सगळे, कारण की माझ्या मुलीसाठी मेकअपसाठी लागतं सामान वगैरे, तेव्हा मी दोन हजाराचं सामान घेतलेलं त्यावेळेस. आता एक वर्ष झालं. हां काय आलं? हो सेट. आणि परत सेट मागवला आहे आता मी तिला दीपावलीसाठी. तर बघा याचा सगळा अवतार बघा काय झालं आहे. नारळ आणला एक, तर बघा हा नारळ किती रुपयाला असेल बघा, एवढंसा चाळीस रुपयाला एवढासा नारळ, बापरे चाळीस रुपयाला, काय सांगायचं नाही. आणि हे तुम्हाला माहिती आहे का कारवटं उद्या ते लागतात अभ्यंगस्नान असतं ना त्या दिवशी हे फोडायचे असतात. आमच्यामध्ये परंपरा आहे, तुमच्यामध्ये आहे का नाही माहीत नाही बरं का, पण आमच्यामध्ये आहे परंपरा. आणि हिला केळी आवडत होत्या म्हणून मी एक डझन केळी आणल्या. आणल्या आणल्या बघा खाऊन झाल्यात केळी ह्यांच्या. एक डझन केळी घेऊन आले.
आत्ता जेवढे पैसे नेले होते ना तेवढे संपले. फक्त आता तीस चाळीस रुपये काहीतरी असतील माझ्या पर्समध्ये. साडी टाकलेली शिवायला, म्हणजे आता माझे ह्याच्यासाठी ह्याचे पैसे आले होते ना आपले, कसले रे, लाडक्या बहिणीचे, लाडक्या बहिणीचे पैसे आलेले ना, तेव्हा मी साडी घेतली होती. आणि त्या मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं बघा की मी साडी घेतली, ती मला काय साडी आवडली नाही <clears throat> म्हणून मी परत केली राणी कलरची. त्याच्यानंतर ही साडी आता मला त्या ब्लाऊज साडीवाल्याने फोन केला, ब्लाऊजवालीने साडी आणि पिको फॉल झाले ब्लाऊज वगैरे म्हणून. तर बघा हा कलर घेतला मी आत्ता, तेव्हाच घेतला आहे, चेंज करून आणलं मी दुसऱ्या दिवशी लगेच चेंज करून, मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मी चेंज करायला चालले म्हणून. मी राणी कलर साडी ती दिली आणि हा कलर घेतला आहे बघा साडीचा. कसं वाटते सांगा साडीचा कलर तुम्हाला आता ह्याच्यामध्ये दिसणार नाही, फिरता कलर आहे पण एवढा छान दिसतो ना साडीचा कलर.
फिरताय.
आणि ब्लाऊज बघा असा शिवला आहे तिने, संभवने मोबाईल पकडला आहे. हा बघा ब्लाऊज, ही अशी बा ब्लाऊजला पाठवून डिझाईन करता येत नव्हती, ही अशी डिझाईन केली आहे ब्लाऊजला मी. पाठून असे लटकन लावलेत, लटकन पण लावायला म्हणजे हे नव्हते तिला लावायसाठी, कापड कापड उरला नाही ब्लाऊजमधला म्हणून तिने ही लेस लावला. मला ही लेस मी सांगितली नव्हती, ह्याचंच माझ्यामधलाच कापडचं लेस सांगितलेली, ह्याच्यामधलेच कापडांचं लटकन सांगितलेले, पण तिने मला फोन केला की उरला नाही कापड म्हणून. मग मी म्हटलं जाऊ दे काय करायचं. तर डिझाईन पण होती बघा, ही मागचं मागून डिझाईन होती म्हणून इथं पाठीमागं डिझाईन पण मला करता नाही आली आणि पुढून पण अशी डिझाईन आहे, त्यामुळे डिझाईनच सांगता नाही आली मला बरं का. खूप छान ब्लाऊज शिवला आहे तिने, चारशे रुपये घेतलेत ब्लाऊजचे. पण ब्लाऊज बघा साडेतीनशे रुपये ब्लाऊजचे आणि साडीचे पिको फॉलचे साडेतीनशे रुपये घेतले ह्याचे बरं का. आणि इथं मी सांगितलेलं तिला असे लटकन लावायला, इथे असं फूल लटकन टाईप फूल असतो आपल्या ब्लाऊजचंच पीस ह्याचा येतो पीसमधून, पण ते कापडच उरला नाही. मी बरंच सांगितलेलं काय पण कापडच उरला नाही. कापड अपुरं पडला म्हणजे कसं आहे, ही ऑलरेडी डिझाईन होती, ब्लाऊज पीस तिकडून आला होता साडीमध्येच, त्यामुळे काही डिझाईन करताच नाही आली मला. तरी पण हाताची डिझाईन आणि घातलं होतं ब्लाऊज, खूप छान दिसतो. आणि साडी तर मला खूप आवडली, हे बघा खूप छान कलर आहे साडीचा, बघू शकता. कोणी बघितलं तर म्हणते दोन हजाराची जवळजवळ साडी असेल ही, असं एक हजार पन्नासची साडी घेतलेली आहे मी. लाडक्या बहिणीचे पैसे आले आणि दुसऱ्या दिवशी मी लगेच गेली, मुलांना कपडे घेतले आणि मला साडी घेतली. मुलांना कपडे घेतले तो व्हिडिओ पण मी टाकला आहे की मुलांना कपडे घेतले म्हणून तो व्हिडिओ टाकला आहे. मला काय ती राणी कलरची साडी व्हिडिओ टाकला आहे बघा, राणी कलरची साडी काय मला आवडली नाही, आवडलेली साडीचा कलर आवडलेला पण ती त्याचा काठ जो आहे ना तो खूप टोचत होता, असं मऊ नाही, तर तो टोचत होता इथे असं. मग मी म्हटलं, आणि आतून पण असं टोचत होतं, म्हणून म्हटलं नाही बाबा देऊन येऊया. माझ्याबरोबर त्या वहिनी आल्या होत्या, त्या पण आल्या होत्या रिटर्न करायला, त्यांनी पण रिटर्न कर केला आणि मी पण रिटर्न केली. मग तो काय रिटर्न घेत नव्हता, पण म्हणजे तो म्हटला ठीक आहे तुमच्यासाठी म्हणून आम्ही असंच करतो रिटर्न म्हणून, कारण की आम्ही जात असतो तिथं. आणि मुलांसाठी कपडे घेतलेच होते, मी तो व्हिडिओ टाकलाच आहे. प्लस ह्याच्या पप्पांनी कपडे घेतलेत त्यांच्या मुल त्यांच्यासाठी, त्याच्या पप्पांना माहीत नव्हतं मी हो कपडे घेतलेले मुलांना म्हणून, त्याच्या पप्पांना माहीत नव्हतं. त्या दिवशी फोन केला परवा आणि आपल्या पुण्यामध्ये पिंपरीला गेले होते आणि मग ह्याला एक टी शर्ट आणि ग्रे कलरचं
पिंपरी पिंपरी मंदिर पिंपरी
पिंपरी पिंपरी <laughs> इथं पण पिंपरी आहे ना, त्यामुळं काय लक्षातच येत नाही बघा. पिंपरी चिंचवडला गेले होते. मग तिथून त्यांनी ह्याला एक टी शर्ट आणि पॅन्ट घेतली आणि साड्या घेतल्या, ते मी सांगितलंच होतं. त्याच्या पप्पाने आणलं की व्हिडिओ मी टाकेन तो साड्यावर. तर मला काय त्याने घेतलेली साडी आवडली नाही, म्हणजे कसं आवडली नाही म्हणजे त्यांना चॉईस करता नाही आली बरं का, कधी साड्या घेतलेल्याच नाही, चॉईस करता नाही आली. <clears throat> चला असो, त्याच्यामध्ये एक फक्त का साडी आवडली मला, पिंक कलरची घेतला, तर तो पिंक कलर घेऊन राणी कलरसारखा असा आहे, तो छान कलर वाटतो. <clears throat> मग मला हा तर कलर खूप आवडला. मी काटापदराच्या साड्या घेत नाही, मी पुण्यामध्ये साड्या घेते. पुण्यामध्ये कसं फॅन्सी सिम्पल आणि फॅन्सी साड्या भेटतात पुण्यामध्ये, खूप छान अशा साड्या घातल्यानंतर पण कुठं पार्टीमध्ये गेलात कुठे गेलात तरी खूप छान दिसतात अशा साड्या असतात. वाटणार पण नाही तुम्ही हजार दोन हजाराची साडी घेतली आहे ती, एवढे सिम्पल पण फॅन्सी वाटतात घातल्यानंतर. <clears throat> तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय सगळ्यांना. आणि आपली काय लाईव्ह होणार नाही आहे, मला जेव्हा माझ्या मनाला वाटेल तेव्हा कधीतरी महिन्यात पंधरा दिवसांना अशी लाईव्ह घेईन. लाईव्ह आपली बंदच राहणार आहे. लाईव्हमध्ये काहीच फायदा नाही आहे मला बरं का, कारण की मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की मला सांगायचं म्हणून हा व्हिडिओ जरा दहा मिनटाचा होईल, कारण की लाईव्हमध्ये काहीच फायदा होत नाही. बाळा नको हात लावू, उगाच वाईट लोकं येणार, वाईट लोकं येणार, वाईट कमेंट्स करतात, परत आपली मनस्थिती चांगली नसते, सगळं डोक्याला टेन्शन असतं, परत ते त्यांचं त्यांचं ते रिटर्न चालूच असते, फेक आयडिया आणणार, काहीतरी बोलत बसणार आणि कुठे दोन दोन तीन तीन तास तिथं बसा कंबर मोडत आणि ह्यांच्या प्लस ह्यांच्या बोलणं ऐकून घ्या. त्या त्या त्यापेक्षा आहे ना एक व्हिडिओ टाकला पाच दहा मिनटाचा, सात आठ मिनटाचा जरी टाकला व्हिडिओ तरी खूप दिवसभर ले रिलॅक्स <clears throat> आराम पण जीवाला भेटतो आणि सगळंच. हे काय वेळातनं वेळ काढायचं, लाईव्ह घ्यायची आणि काहीच फायदा नाही, काहीच नाही. लाईव्हने चॅनल पुढं जातच नाही, चॅनल चॅनलचे सबस्क्रायबर पण वाढत नाही. जेवढे व्हिडिओ करून वाढतात ना तेवढं लाईव्ह घेऊन चॅनलचे सबस्क्रायबर पण वाढत नाही. आणि मला कुठे चॅनल पुढे घेऊन जायचं नाही आणि व्हिडिओ व्हिडिओ टाकून जेवढा चॅनल ग्रो होतो ना तेवढा लाईव्हने होत नाही.
त्यामुळे मी लोडच घेत नाही जास्त आता. फक्त ब्लॉग येईल आपला, हे दररोज एक ब्लॉग टाकणार आपला डेली, आपला घरचं रुटीन वगैरे ह्याचं त्याचं टाकणार ब्लॉग. मी जास्त कुठे बाहेर फिरत पण नाही की ब्लॉग टाकायला. आपले घरचेच ब्लॉग येत जातील, कुठे गेले तर कुठचे बाहेरचे असतील. बाकी असं कुणाबद्दल मला वाईट पण बोलायचं नाही आणि कुणाचा विचार पण करायचं नाही आणि काहीच नाही. आपलं आपलं मुलं आपले आणि आपली, मी पहिल्यापासून माझं तेच आहे. काही कुणाकडं लक्ष द्यायचं, इकडून ऐकायचं आणि इकडून सोडून द्यायचं. ज्याचे कर्म ते भोगतील, काय आहे ते. कोण मुद्दामून जाणून बुजून करत असेल त्याची शिक्षा द्यायला देव बसल्यावरती किंवा त्याचे कर्माचे फळं त्याला भेटतीलच. मुद्दामून जाणून बुजून केल्याचा कधीच चांगलं होत नाही. दुसऱ्याचा वाईट केला तर स्वतःचा वाईट झाल्याशिवाय राहत नाही, हे खरं आहे बरं का. <clears throat> माझे दिवस आज वाईट आहेत, पण आज नाही उद्या दिवस बदलतील, हे शंभर टक्के.